हायवेचे अधिकारी पीडब्ल्यू डीचे अधिकारी आणि मी स्वतः आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून करुण घाटाची पाहणी आम्ही लोकांनी केलेली होती त्याच्या के तिथे आम्ही मीडियाच्या आमच्या मित्रांनाही बोलवलेलो होतो आणि तुम्हाला आठवत असेल तेव्हा आमच्या सगळ्याच तिथे असं ठरलं होतं की रस्त्याचं काम जोपर्यंत दर्जेदार होत नाही आम्हाला त्याची शाश्वती होत नाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठलीही तडजोड राहता कामाने आणि ह्या सगळ्या गोष्टीची तपासणी केल्यानंतरच हा रस्ता लोकांसाठी सुरू करण्यात यावा अशी भूमिका आमच्या सगळ्यांचीच होती प्रशासन म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांची होती कारण शेवटी विकास आणि रस्ता सुरू होणं गरजेचं आहे पण ते सुरू ते तो रस्ता सुरू करत असताना किंवा लोकांसाठी खुलं करत असताना त्या रस्त्यावरून कोणाचाही जीव जाता कामा नये कुठल्याही प्रकारचा अपघात होता कामा नये या सगळ्या गोष्टी शाश्वती घेतल्यानंतरच हा रस्ता जनतेसाठी खुला करावा हे भूमिका मी पहिल्या दिवसापासून घेत आलेलो आहे त्या निवडणुकी मध्ये माझ्यावर टीका झाली विधानसभेच्या माझे राजकीय स्पर्धक आणि विरोधी पक्षातले प्रमुख नेते ते, ते लोकांनी जाऊन तिथे आंदोलनही केली पण लोकशाहीमध्ये जस मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे मला ज्या जनतेची सेवा करायची तसे सगळ्यांनाच त्या त्या पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून ते विरोधी पक्षात असले तरी प्रत्येकाला जनतेच्या हितासाठी आवाज उचलण्याचा त्यांचा अधिकार आहे म्हणून ती मी माझी वैयक्तिक टीका म्हणून त्याचे घेत नाही शेवटी उद्या या आंदोलनाचा आणि आमच्या विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांच्या मधल्या अशा पद्धतीच्या संवादामुळे किंवा टीका टिपणीमुळे जनतेचा फायदा होत असेल तर ते स्वागतार् येत आहे आणि म्हणून ज्या काही सूचना विरोधी पक्षाच्या लोकांनी केल्या त्या डिपार्टमेंटनी स्वीकारल्या पण पहिल्या दिवसापासून मी भूमिका एवढीच घेतोय राजकारण राजकारणाच्या बाजूला असलं पाहिजे तो काही नितेश राणेचा रस्ता नाहीये किंवा नितेश राणेंबरोबर आपला वैयक्तिक राजकीय हिशोब चुकता करायचा म्हणून तो रस्ता सुरू करायचा अशी भूमिका कोणीही घेऊ नये शेवटी करूळ रस्ता हा आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा रस्ता आहे आणि म्हणून रस्त्याचा जेव्हा तो करुण घाटाचा जेव्हा विषय येईल तेव्हा आपण सगळेजण एकत्र मिळून जनतेचा प्रवास सुखर कसा होईल जिल्ह्याचा हा विकास मार्ग लवकरात लवकर कसा सुरू होईल आणि तो दर्जेदार कसा होईल शून्य अपघात हे आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे म्हणून अठ्ठावीस डिसेंबरला जेव्हा तिकडे माझी माझी फेरी झाली पाणी दौरा झाला त्यानंतर मी वैयक्तिक मी एका क्वालिटी कंट्रोल त्या डिपार्टमेंटला मी स्वतः संपर्क केला त्यांना आणि मी त्यांना विनंती केली शासकीय के त्या डिपार्टमेंट मला या रस्त्याची क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट तुम्ही द्या कारण का क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्याच माध्यमातून आपल्याला कळेल ते नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्त्यांमध्ये काय चुका आहेत नेमकं त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या रस्त्या दर्जेदार केला आहे का कारण का कॉन्ट्रॅक्टर समोर म्हणायला काही बोलेल तो खरं बोलेल खोटं बोलेल काही बोलेल पण क्वालिटी कंट्रोलचा एकदा रिपोर्ट आपल्या हातात आला तर त्या आधारे आपण निर्णय घेऊ शकतो, शकतो त्या का खरंच बाबा हा रस्ता चालू आपण करू शकतो का त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का तर त्यानुसार या अठ्ठावीस ते आजच्या तारखेपर्यंत पीडब्ल्यू डी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी तिथे पाहणी केलेली आहे नऊ एक दोन हजार पंचवीस ला संतोष शेलार जे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे मुख्य अभियंता आहेत त्यांनी स्वतः घाट रस्त्याच्या दर्जाच्या गुणवत्ता संदर्भात पाहणी केली तपासणी केली त्याच्यावर सगळे अधिकारी पण त्यांच्या समोर होते आणि त्यांनी त्यानुसार एक क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आमच्याकडे सुपूर्द केला तर मी मागणी केली म्हणून माझ्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हा रिपोर्ट मी आता जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवणार आहे आणि ह्याच्यात ज्या काही सूचना जे काय मार्गदर्शन किंवा ज्या काही त्रुटी काढलेल्या आहेत ज्याच्यामुळे ह्या रस्त्याचा सुधार उद्या होऊ शकतो आणि त्यानंतर सगळ्या ह्या शंभर टक्के गोष्टी झाल्यानंतर आपण लोकांसाठी तो रस्ता सुरू करायचा त्या दृष्टीकोनातून आम्ही पावलं टाकणार आहोत प्रामुख्याने रस्त्याच्या कामा संदर्भात मी तुम्हाला ह्याची नंतर कॉपी रस्त्याच्या म्हणजे एकंदरीत संपूर्ण समाधानकारक त्यांनी भूमिका व्यक्त केली की के ठीक आहे क्वालिटी त्या संदर्भात चांगला रस्ता चांगला दर्जेदार बनला असला तरी दोन तीन सूचना जे त्यांनी दिलेल्या तुमच्या समोर वाचून दाखवतो सदर अहवालमध्ये ज्या ज्या ठिकाणी तीव्र वाळणे आहेत त्या ठिकाणी सुरक्षेसाठी संरक्षण भिंत व आवश्यक उपयोग उपयोजना करणे म्हणजे आत्ता ज्या सुरक्षा भिंत आहेत माझ्या अनुसार त्यांची उंची वाढवली पाहिजे आणि त्या उंची वाढल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य राहील दुसरी टिप्पणी दिलेली आहे ज्या ठिकाणी डोंगराकडील वादू तोडण्यात आलेली आहे त्या ठिकाणी लूज मटेरियल हटवण्यात यावेत त्यामुळे त्या अडथळा निर्माण होणार नाही ही एक सूचना कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दिलेली आहे तिसरा वाहतूक सुरू करण्यापूर्वी सुरक्षेबाबत सुरक्षा तज्ज्ञांचा आवाज मागवण्यात आलेला आहे आणि तो आवाज आल्यानंतरच तो चोवीस तासात पण येईल अठ्ठेचाळीस तासात पण येईल त्यानंतरच रस्ता सुरू करावा अशा पद्धतीच्या सूचना तीन प्रमुख सूचना त्यांनी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत पद्धतीने हा कॉन्ट्रॅक्टर आला जिल्हाधिकारीकडून आदेश आजच्या आज जाईल त्या अनुसार कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये एक दोन दिवसात सुधार करेल आणि त्या दोन तीन दिवसात सुधार केल्यानंतर हा रस्ता या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्टच्या आधारे रिपोर्टच्या आधारे जिल्हाधिकारी आणि प्रशासन आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून तो रस्ता जनतेसाठी सुरक्षित दृष्टिकोनातून एक साईड म्हणजे खालतून वरती येण्याच्या दृष्टिकोनातून ती एक साईड लोकांसाठी सुरू करू म्हणजे आता एकंदरीत तुम्ही अगर पाहिलं तर पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे फक्त ज्या ह्या काही दोन तीन त्रुट्या ज्या क्वालिटी कंट्रोल मध्ये आलेला आहे त्या अनुसार आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडून शासन म्हणून प्रशासन म्हणून ते सुधार करून घेतील आणि त्यानंतर तो एक साईड जो आहे तो लोकांसाठी खुला होईल जेणेकरून वाहतूक जे आता जे बाजारपेठाला थोडं नुकसान होत आहे लोकांना येणाऱ्या जाण्यामध्ये कारण आता आराधानगरीतून आलेला आहे तिथून पण थोडा खड्ड्यांचा विषय आहे तो पण मी संबंधित डिपार्टमेंटला सांगून तिथे पण खड्डे बुजवण्याचे आदेश दिलेले आहेत ते लोक पण पन त्या पद्धतीने प्रायोरिटीवर काम ते घेत आहेत आणि एकदा हा घाय घाट रस्ता सुरू झाला मग त्यानिमित्त त्या, त्या अनुसार जनतेला त्याचा लाभ उठवता येईल बोला संदर्भात काय हा पहिलं होऊन दे मग त्याचा विचार या कामाला नेमका अजून किती काढावं लागेल कधीपर्यंत सुरू आता हत्ती काढल्या शेकोट राहिलेलं आहे एक लेन चालू झाल्यानंतर एकत्रित घ्या रिपोर्ट तो तुम्ही बघितला असेल तो कामाची सगळी मशिनरी लागली आहे तो फार फास्ट काम चालू आहे आणि जे काम चालू आहे ते फार क्वालिटीचं चालू आहे उदाहरण आपण नॅशनल सिक्स्टी एन सिक्स्टी सिक्स हायवेवर जाऊ त्याचा बघा गाडी कधी कधी अशी जाते यांची गाडी चालताना बघा तुम्ही अनुभव तुम्ही स्वतः घ्या क्वालिटीच्या <coughs> संदर्भात मला तर काय फक्त ह्या दोन तीन ज्या त्रुटी काढलेल्या आहेत बघा आपली काय जबाबदारी आहे पत्रकार लोकप्रतिनिधी आपली काय आपण जनतेची बाजू मांडायची असते परकट जो आपल्या वैयक्तिक देणं आहे का विषय राहत नाही आम्हाला काही फॉर्च्युनर काही इनोव्हाची गरज आहे का राहतच नाही आम्हाला जनतेशी लेणं देणं आहे म्हणून आज ह्या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्ट आल्यानंतर मी कलेक्टरांना देणार कलेक्टरने सांगणार दोन तीन दिवसामध्ये हा विषय त्याला प्रायोरिटी बेसिसवर क्लिअर करायला लावा आणि रस्ता चालू करा जास्त वेळ था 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 आता थांबायची काय गरज नाही आता आम्ही पंधरा तारीख तेव्हा बोललेलो त्यानुसार मला असं वाटतं एक दोन दिवस मागे पुढे होतील पण ते चालू होणार बघा शेवटी जनतेची सुरक्षा ही महत्वाची कोणाला त्या रस्त्यावर या सगळ्या धोका पत्करून पण जायचं असेल तर ती त्यांची इच्छा आहे शेवटी माझ्यासाठी माझ्या विरोधकांचा पण जीव महत्वाचा आहे तर ते पण असलेच पाहिजे जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय आम्हालाही मजा नाही म्हणून कोणीही आंदोलनाच्या निमित्ताने कुठल्याही पद्धतीचे प्रयोग करू नये त्यांचेही कुटुंब आहेत त्यांनाही उद्या काय अपघात झाला तर आम्हालाही त्यांची चिंता आहे म्हणून एकदा या क्वालिटी कंट्रोलचा विषय संपून जाईल तर सगळेजण आम्ही एकाच गाडीत जाऊ ना तिथे जिल्ह्याचे नागरिक म्हणून जाऊ मी गाडी पाठवतो चला दोन तीन गाड्या एकाच मोठी छोटी मिनी म्हणजे मिनी बस बनतो मिनी बस मागवतो सगळे एका मिनी बस मध्ये बसवून हो जाऊ त्याच्यातून काय हरकत नाही जिल्ह्याचा तो जो काय रस्ता बनतोय तो, तो काय भारतीय जनता पक्षाचा रस्ता नाही आहे तो नागरिकांसाठी आहे कुठ पक्षाचा झेंडा लागता का म्हणे करूळ घाटाच्या माध्यमातून प्रत्येक जण त्याच्यात प्रवास करणार आहे भविष्यामध्ये जाऊन आहे की नाही तसा तो विषय प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने त्याचा लाभ भविष्यामध्ये घ्यावा

फायनल तुम्हाला इन्स्ट्रक्शन जिल्हाधिकारी त्यांच्या तोंडाने देत म्हणजे आज होईल हो ते माझ्या महत्वाचा विषय क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट आलेला आहे ज्या काही मुद्दे तुमच्या समोर मांडलेले आहेत ते मुद्दे आता मी कलेक्टरांना सांगून त्यांच्याकडून त्या गोष्टी सुधार करून घेणार आणि रस्ता ती ऑनलाईन चालू करून घेणार मत्स्य व्यवसायासाठी तुम्ही फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने कार्य करता चांगल्या इनिशिएटिव्ह घेतलेले आहे पण त्याच संदर्भात बंदर सुद्धा विभाग आपल्याकडे आहे तर छोटी छोटी बंदर विकसित करून जलवाहतूक होण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू होणार तसे प्रस्ताव मी सिंधुदुर्गाची तशी बैठक बोलवलेली होती आज रत्नागिरीच्या बैठकीसाठी जातोय वाहतुकीच्या दृष्टिकोनातून जेणेकरून लोकांना आता बघा कोकण रेल्वे सुरू झाली आपल्याला किती सोय झाली एन सिक्स्टी सिक्स हायवे आला त्याच्याने आपल्याला किती सोय झाली तसंच माझी इच्छा आहे की एक दिवस लोकांनी वाहतुकीच्या निमित्ताने मुंबईवरून यावं गावी यावं हा माझा प्रयत्न आहे तो मी माझे प्रस्ताव मागितलेला आहे योग्य वेळी त्याच्याबद्दल निर्णय घेतला जाईल आणि ध्यान केलेला आहे ठीक आहे धन्यवाद थँक्यू